हाय गाईज, आज शनिवार आहे, तर आज उपास आहे माझ्या नवऱ्याचा. सो म्हणलं चला आज तुम्हाला स्वयंपाक दाखवते. आज संध्याकाळी स्वयंपाक मला आज एवढा करावा लागला. तर इथं झालेल्या चपात्या, इथं झालेली मेथीची भाजी, इथं बॉबी फळं तळलेले आहेत, तोंडाला थोडी चव. आणि त्याच्यानंतर इथं डाळ. मी डाळ किती केली ना ती उरती, मला माहिती नाही आता कसं आता केली आहे एवढी, आता काय माहिती राहते का उरती. आणि आता जरा जास्त झाले त्याच्यामुळं आता जास्त एवढं काय उरत नाही माझं, बरोबर तेवढ्याच्या तेवढ्या करते तेव्हा उरत होतं, मग आता काय उरतच नाही. सो अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि भात ह्याच्यात लावलेला आहे, भात होतोय. आणि Anvi गेली तिच्या आजीकडं. सो आजच्याच दिवस, आता उद्यापासून भाजी लावते म्हणली. सो त्याच्यामुळं आजचा दिवस आराम मला, म्हणून तिथं सोडून आले. तर चला झाला स्वयंपाक, एवढा सगळा स्वयंपाक एकटीने केला पटपट पटपट. आणि चला तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती परत एकदा. आणि कसे आहात सगळेजण? महादेवाच्या कृपेने तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान येवो. तर आता जस्ट मी मम्मीकडनं आले. बापरे, दम लागला. अन्वीला घेऊन आले बघा अन्वी. आणि आज काम काम एक वाजताच झालं होतं, कारण आज पाईप आला होता. आज आमचा म्हणजे पाणी भरायचा दिवस होता, मग पाणी भरायचा दिवस असला मग सकाळीच पाईप जातात, त्याच्यामुळं लवकर लवकर कामं पण होतात. आणि मग आज लवकर काम वगैरे झालं, म्हणलं चला आता व्हिडिओ काढू. व्हिडिओ काढत बसले होते आणि मम्मी पण होती घरात, नाहीतर मला टाईम भेटत नाही आणि Anvi असते. आणि आता दीर आल्यापासून सगळ्या कामाचं पूर्ण हे बिघडलं आहे माझं, व्हिडिओ वगैरे काढणं सगळं बंद झालं, काय वेळच भेटत नाही सगळं कामामध्ये. दिवसभर स्वयंपाक, दिवस रात्र स्वयंपाक, काम तेच चालू आहे. मग आज मम्मी घरी होती, हिला सोडलं तिकडं आणि मी व्हिडिओ काढले वगैरे. सो मला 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 वाटतं ना, मला म्हणसाल तुम्ही का गरजेचं आहे का काय, ते म्हणतात ना आपलं थोडंसं मनाला शांती भेटते थोडंसं, नाही का, थोडंसं तेवढंच. कोणी आपल्याला विचारत नाही ना करत नाही, दिवस आणि रात्र लेकरू काम या सगळ्या गोष्टीमध्ये तर वेळ जातोच, पण आपल्या स्वतःसाठी वेळ थोडं घालवणं गरजेचं पण असतं. आणि तेवढं शांती पण वाटते मला. जाऊ दे, आपल्याला ना कोण विचारतंय की कोण बरं आहे का काय आहे का, त्याच्यामुळे ना थोडं रिलॅक्स वाटतं ते गोष्ट करून. आणि जे आवडतं ते करणं आहे का नाही, त्याच्यामुळं मी काढते. मग काढले, साडी वगैरे घातली होती. तर लुक पाहायचा असेल तर इन्स्टावर जाऊन नक्की व्हिडिओज बघा आणि फॉलो पण करा. सो सांगायचं होतं हेच. आणि स्वतःला वेळ देणं पण गरजेचं आहे. सतत काम काम काम, लेकरू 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 हेच चाललं आहे आपल्या आयुष्यात. म्हणलं थोडंफार काढावं पण. आणि आता काहीतरी <coughs> करते खायला. खोकला अचानक यायला लागला, काय माहिती काय आणि काय कळत नाही. सो चला, हे आमच्या मॅडम करतात ते. आल्या आल्या तिला मला आईस्क्रीम म्हणल्यावरच आली, नाही तर येतच नव्हती मम्मीकडनं. मग इथं आल्या आल्या तिला हे दिलं, जेम्स दिले आणि मग आता खात बसली आहे. तर चला, आज होता आजचा असा माझा दिवस आणि ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.